नमस्कार मित्रांनो, मी Mukunda Gurnule तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या येडमाकोट शंकरपटामध्ये या टीमची जोडी विजय झालेली आहे, त्याबद्दल आपण माहिती जाणून घेऊया. नाव सांगा तुमचं.
कैलास पुनात्री पारधी.
काय सांगाल आजच्या जोडीबद्दल?
आजच्या जोडीबद्दल म्हणजे हेच सांगायचं आहे आपल्याला, दोन वर्षाच्या अगोदर आपला खेळ झाला होता या बैलाच्या.
परी
दोन वर्षाच्या अगोदर आता खालीच बैल होता आपला. अं, दोन महिन्याच्या अगोदर एक एक महिन्याच्या अगोदर मसलीला गेला होता बैल. मसलीतून पळत नव्हता म्हणून बैल पोळ्याच्या अगोदर एका दिवशीच्या वापस आणलो मी. मग असाच बैल राहिला तर इकडून तिकडून खेळायचे असे ऑफर आले आपल्याकडे. म्हणलं बाबा माझ्याकडे मला बैल नाही आहे, तरी मग तो एक दो पंधरा दिवसात का आठ दहा दिवसात खेळ नोंदला नोंदला पण तो म्हणे अठराशे, आपण म्हणू दोन हजार, पण तो नोंदला मग आखरी दोन हजारवर नोंदल्यावर आता जो खेळ दि दिसलेला आपल्या बैलाच्या, एक एक बैलावर झाला होता आपला. आपणही बैल शोधला, त्यांनी पार्टीने बैल शोधला. त्याच्यामुळे आज खेळाच्या जो बैलात गुण आहेत, कौतिक आहेत ते दाखवला. आमचे सगळे मंडळी सर्वात पहिले गजूभाऊनं घेऊन दिलं मला बैल. एक वर्ष त्याच्यासोबत आमच्या खेळणंही झाला, सगळं काही झालं ना, अजून जुळणंही झाला. तर मेन आहेत हे घेऊन देणारे बैल, हे घेऊन देणारे आहेत. मग बैल बा माझ्या त्यांच्यानंतर सायलेंट भाऊ, तो सायलेंट भाऊ चालवते. मग मी पट्ट्या करू, हे पोरं बारा मित्रमंडळी हे आमच्या गावचे सगळे बैल पकडणं, हा एक पोरगा आहे, हा एक पारदी आमच्या, हे सगळे मी आमच्या गावचेच आहेत बैल पकडणारे मित्रमंडळी.
बै बैलाबद्दल सांगा तुम्ही.
बैल काय, बैलाचं असं आहे, आपला बैल एकटाच आहे. आपण कोणाचाही खेळ केला तर एका बैलावर खेळ लावतो आपण, मग वेळेवर स्वस्त बैल, असा आपला खेळ नोंदणी आहे. बाकी काही याच्याबद्दल सांगण्यात काही अजून काही बहुत काही आहे पण नाही सांगू शकत आपण, त्याच्यात लंबाई आहे.
आजच्या विजयाबद्दल काय सांगाल?
आजच्या विषय म्हणजे असा होता की तुला कोणी काही बोलो पण आपल्या बैलांनी जो कौतुक दाखवलं तोच आपल्याला आनंद आहे ना. आपल्याला म्हणजे पैशाची काही या नाही तेवढा, आपल्याला जिद्द होती तर आपण एक आज खेळ जिंकला पाहिजे.
नाही नाही घेतो दोन मिनिट थांबा.
लोक काही म्हणत होते का तू घरी ठेवशील हे ठेवशील, पण त्याच्याबद्दल आपल्याला काही नाराजी नाही. आपल्या बैलात जो कौतिक होता तो आज कौतिक दिसलेला.
म्हणजे कोणकोणत्या शंकरपटात जाता?
शंकरपटात म्हणजे हे होळीचे लोकल पट,
दाखव दाखव. अरे थांबा थांबा, दोन मिनिट, इकडे होऊन जा तुम्ही.
लोकल पट म्हणजे थोडासा म्हणजे होळीच्या पटावर जास्त खेळतो मी याला. हा दुसरा खेळ आहे, नाही तिसरा खेळ आहे. चार खेळ झाले याचे, पण तीन खेळ जिंकले, एक खेळ हारलेलो होतो. आता हा चौथा खेळ आहे या बैलाचा.
तिकडे म्हणा, परिचय द्या तुमचं, नाव सांगा.
मी खेमदेव आभार आहे, खेमदेव आभार आहे, घारगाव, जिल्हा गडचिरोली. तर हा माझा बैल आहे भीमा. तर आम माझ्या ह्या बैलाचा हा सलग रेग्युलर चौथा गेम आहे. आता या आठ दिवसाच्या अगोदर मछलीमध्ये, आज मछलीमध्ये जिंकलेला आहे हा बैल. मछलीनंतर त्या भंडारा जिल्हेवाल्यांनी एका एका बैलात गेम लावल्यावर तो आमचा बैल त्यांनी मागितला. तर हा माझा बैल मी वासुदेव भाऊ बुरांडे यांच्या मार्फत दिलेला असतो आणि त्यांच्याकडून या भंडारा जिल्ह्याने मागून विजयी प्राप्त केला.
बस आता बाकी काही नाही. बैल ठीक आहे. चार चार सलग चौथा विजय आहे त्याचा आता रेग्युलरमध्ये बैलाचा, माझ्या बैलाचा.
बैल.
धन्यवाद.
अ, परिचय द्या तुमचा.
गजूभाऊ सांग, पटा बैलाच्या बद्दल सांग, बैलाच्या बद्दल सांग पहिले.
माझं नाव गजानन ढबाले, पोस्ती.
काय सांगाल आजच्या आनंदाबद्दल?
आनंद तर खूप आहे, कारण मी याच्या दोन वर्षा तीन वर्षा अगोदर बैल घेऊन दिला होता याले दुसऱ्या हाताने. आता पुन्हा त्याच बैलाला विजय करून दिला. बस, मला एवढाच आनंद आहे.
अ, किती मेहनत करत असता बैलांच्या मागे?
मेहनत तर खूप करावं लागते बैलाचे, जोपासना करायला म्हणजे काही साधारण गोष्ट नाही, तरी पण त्या मालकानं पुष्कळ मेहनत घेतली. हा आनंद त्याचाच आहे असं समजा. सोबते आता जुळून असतातच, त्याच्या पण आता हौस पूर्ण झाली. बर.
धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. कोणी आहेत का अजून?
आहे ना आमचा मेन बैल मालक आहे ना ते.
कुठं आहे?
दोन शब्द बोल म्हणा.
आमचे नाही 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 जमत.
नाव सांगा, नाव फक्त नाव नाव सांगा, नाव सांगा नाव.
नाव सांगा. मेन खिलाडी आमचे पार्टीचे मेन
वा वासुदेव मारुती बुरांडे, तालुका चामोर्शी, जिल्हा गडचिरोली.
आजच्या आनंदाबद्दल काय सांगाल?
आमचे मित्र कैलासभाऊ पारधी यांच्या सहकार्याने आमचा विजय झाला.
अ, तुमच्या टीम बद्दल, म्हणजे संपूर्ण जे धरणारे वगैरे.
टीम टीम म्हणजे हे पकडणारे कसे आहेत आपल्या सांगा, म्हणजे सर्व बढिया याच्यात
आमचे.
बढिया.
यांच्या सहकार्याने हे पार्टी चालते. सगळी म्हणला पार्टीचे मुख्य हे बाबा गणेश भाऊ इधर ना, हे एक मुख्य आहेत. सरपंच साहेब साहेब कुठे आहेत? हे एक मुख्य माणसं आहेत आमचे, आमचे नामांकित त्यात पटाचे चौकी.
नाही नाही बोला.
हे सांगा आता एक बैलाच्या बद्दल सांगा.
बैलाच्याबद्दल अं, हिचं नाव आहे खटी आणि ते वासुदेव भाऊचे बैल आहेत. त्या दोनही मिळून आम्ही आज खेळ जिंकलेला आहो आणि आनंदाची गोष्ट आहे. आणि हा जिद्दीचा खेळ होता थोडासा, तर जिंकल्याबद्दल आपण खुश आहो.
अ, कोणकोणत्या पटात जाता?
आम्ही मछली, भावड आणि ह्या येडमाकोटच्या पटामध्ये विजय झालेली आहे.
धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. होऊन जाईल. सांगा आजच्या विजयाबद्दल.
हे आपल्या गावची खटी आहे, फेमस खटी नावाने फेमस आहे बैल हा. अं, कैलास भाऊ पारधी यांचा बैल आहे. हा पण गडचिरोली, हा पण बहुत वेळा चॅम्पियन पण झाला आहे खटी. या दोन्ही चॅम्पियन बैल आहेत. अं, याच्या बहुत दिवसांनी गेम थांबलेला होता. आज अं, म्हणजे थोडासा वेगळाच अं, म्हणजे वा- वातावरणाला हा गेम लागला होता आज ना. हा गेम म्हणजे खडाखडी झाला आहे. विश्वास होता आज गेम जितील म्हणून, पण इतका विश्वास म्हणजे कायम ठेवला आमच्या बैलांनी. बस एवढी आमची विनंती आहे. नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
मी हेमंत लांजेवार, सरपंच उसराण मेंढा, तालुका नागभीड, जिल्हा चंद्रपूर.
सांगाल आनंदाबद्दल आजच्या?
आजच्या या आनंदाबद्दल हा जो बैल आहे हा गजूभाऊ कोण माझ्याकडे आला होता, मुरलीभाऊ आहेत, मुरलीभाऊ आमचे तुमसरवाले झरीवाले पाटील आहेत, त्यांच्याकडून हा बैल माझ्याकडे आला होता. मसलीच्या शंकरपटामध्ये आम्ही त्यांचा सहभाग दाखवू शकलो नाही, पण या येडमाकोटच्या पटामध्ये या बैलांचा ना हा वासुदेव बुरांडेचा बैल याची जोडी करून या विजय झाला. हा विजय अत्यंत असा चुरशीचा झाला आणि त्या चुरसमध्ये इथं बुरांडे आणि गजूभाऊ आणि आणि कैलासभाऊ गोपाले यांचा बैल आहे पारधी येरली या जोडीचा विजय झाला. त्याच्याबद्दल आमचा ग्रुप खूप खुश आहे.
अ, काय सांगाल आणखी?
बैलाबद्दल सांगायचं झालं या शौकाबद्दल तर या शौक करताना खूप अतिशय असं मोलाची मेजवानी करावं लागते बैल म्हणल्यानंतर, की स्वतःच्या मुलासारखा बैलांना पालनपोषण करावा लागतो. खूप काही मेहनत घेऊन त्यांचा प्रॅक्टिस करून आज इथं येळ येळमाकोट या पटामध्ये त्यांचा जंगी सामना झाला आणि तो जंगी सामन्यामध्ये काही खडाखडीच्या सामन्यात विजयी मिळविला. त्याबद्दल सर्व ग्रुपवासियांच्या आणि या यशाबद्दल जो कातकर आहे सरदार, त्याचे खूप जो बैल असतो आणि दोन्ही जोड्या जर सारख्या रेसमध्ये धावत असल्या तर त्याच्यावरती सर्वात जास्त महत्त्व त्या ड्रायव्हरला दिलं जातो. त्या निमित्ताने त्या ड्रायव्हरचे खूप अभिनंदन.
धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आज जे येडमाकोट शंकरपटामध्ये विजय झाली त्यांची मुलाखत जाणून घेतली. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.